रामकृष्ण हरी. मी आता एक भारूड सादर करणार आहे. एडका मदन तो केवळ पंचानन, एडका मदन तो केवळ पंचानन. धडक मारिली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा, कळी काळासी दरारा लाविला जान. तो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन. धडक मारिली नारदा, केला रावणाचा चेंदा, गदा घाव मारिली गदा घेतला प्राण. तो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन. भस्मासुर मुकला प्राणाशी, तेची गती झाली वालीची, विश्वामित्रासारखा ऋषी नाडीला जान. तो केवळ पंचानन, एडका मदन तो केवळ पंचानन. शुकदेवानी ध्यान देवोनी, एडका आणिला कळोनी, एका जनार्दनाच्या चरणी बांधिला जान. तो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन. एडका मदन तो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन.